म्हणून फडणवीस साहेब हे तुमच्या सगळ्यांचे बाप आहेत. हे जेवढा लवकर तुला लक्षात येईल तेवढंच लवकर तुला आणि तुझ्या मालकाला रात्री झोप म्हणे शंभर जन्म घ्यायला लागतील. संजय राजाराम राऊतला सांगेन, देवेंद्र फडणवीस नावाचं रसायन काय आहे हे तुझ्यापेक्षा तुझ्या मालकाला कळलंच असेल. त्यांचा मेंदू नेमका कसा चालतो जरा कधीतरी तुझ्या मालकाला एकट्यामध्ये विचार. आज त्याच मेंदूचा परिणाम असा झाला आहे की तुझ्या मालकाला काँग्रेसच्या समोर दिल्लीत जाऊन मुख्यमंत्री पदासाठी मुजरा करायला लागतोय. उबाठा नावाचा एक छोटासा गट स्थापन करून आज निवडणुका लढवायला लागतायत. मशाल चिन्ह हे आमच्या फडणवीस साहेबांच्याच डोक्याची देण आहे. म्हणून फडणवीस साहेब हे तुमच्या सगळ्यांचे बाप आहेत. हे जेवढा लवकर तुला लक्षात येईल तेवढंच लवकर तुला आणि तुझ्या मालकाला.